बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील देसूर ते चिंचाळा रस्त्यावर आ- आता सध्या मी उभा आहे. आपण बघू शकता की गेल्या सहा महिन्यापासून या रस्त्याचं काम रखडलेलं आहे. त्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत आणि अ, अशी अवस्था झाल्यामुळे या भागातल्या नागरिकांना अ, त्रासदायक होत असल्याचं दिसून येत आहे. वर पोच कर वर बरोबरला हं. गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याचं काम रखडलंय. ठिकठिकाणी अशा पद्धतीने खडी उघडी पडलेली आहे. त्यामुळे दररोज सकाळ आणि संध्याकाळी ये जा करणाऱ्या नागरिकांचे हाल होते. सकाळ आणि संध्याकाळी जे शाळे शा- शाळेतले विद्यार्थी असतात त्यांचेही मोठ्या प्रमाणात हाल होत असतात. रस्त्याहून ये जा करणारे जे नागरिक आहेत त्यांना आपण अ, विचारू की अ, ये जा करत असताना स- तुम्हाला काय त्रास होते, काय सांगाल, किती दिवसापासून हे काम रखड?
अहो, हे सहा महिन्यापासून काम रखडलंय. सहा महिने सुद्धा इकडून जायचे बंद झालेले आता. इतकं दुरावस्था झाली ना.
पण किती दिवसापासून अ, काम अ, सुरू होतंय, कधी काम सुरू, याचा गुत्तेदार कुठला आहे, त्याला काय गावकरी बोलले होते का?
हे ह्याच गावकरी अं, काय बोलले नाही तर ह्यो कर्जतचा गुत्तेदार आहे आणि ते सहा महिन्यापासून मुरुम आणि खडी टाकून गेला. ते इलेक्शनच्या अगोदर गेलेलं आहे. इलेक्शन पुरतं फक्त हे केलेलं आहे.
आता गावातले युवक अशोक पोकळे सामाजिक कार्यकर्ते यांनी मंदिरामध्ये उपोषण सुरू केलंय, काय वाटतं?
बरोबर आहे ना, योग्य आहे ना. गावातल्या जनतेला हे म- चिंचाळा देसूर बीड सांगवी गैनीत गडा गहिनीनाथ गडावर रोड जातोय. लोक आज इकडून जात आहे ना कोणाला. आमच्या शाळेतल्या मुलांची मुलींना शाळेत जायला आष्टीची गैरसोय झाली, एस टी बंद झाली, त्यामुळे रोड
कोणती बस बंद झाली, गेल्या किती दिवसापासून बंद आहे?
हे एक वर्षापासून बंद आहे ना. हे रस्त्याची दुरावस्था अशी झाल्यापासून.
आता काय मागणी आहे? उपोषण चालू आहे तुमच्या गावकरी?
आमच्या गावकऱ्याची अशी मागणी आहे का बुवा या रस्त्याचं काम लवकरात मार्गी लागावं, काम चालू व्हावा, काम व्यवस्थित व्हावा.
एकूणच आपण बघितलं की गावातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केले आणि रस्त्याची अशी अवस्था आहे, गेल्या सहा महिन्यापासून हे काम रखडले, त्यामुळे काम तात्काळ सुरू व्हावे अशी गावकऱ्याची मागणी आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.
मी अशोक पोकळे, सामाजिक कार्यकर्ता आहे. बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुका आहे आणि आष्टी तालुक्यामध्ये चिंचाळा गाव आहे. अर्धवट राहिलेल्या रस्त्याच्या कामासाठी मी उपोषणाला बसलो आहे. तर गुत्तेदारांनी चालू केलं काम एक चार पाच महिन्यापूर्वी आणि अर्धवट काम सोडून गुत्तेदार गेलेला आहे. तर मी वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग आष्टी यांना निवेदन देऊनही त्या गुत्तेदारावरती कसलीही कारवाई न करता आत्तापर्यंत रस्ता तो चालू केलेला नाही त्यांनी. आणि ह्या रस्त्याची अत्यंत गरज आहे. आमची जी संध्याकाळची पाचची गाडी असते एस टी.
ही एस टी बंद झाली. सकाळची जी नऊची एस टी असते, आष्टी, चिंचाळा, देसूर, बीडसांगवी आणि गायनाथगड, म्हणजे गडावरती जायची गाडी आमची. हा रस्ता हा म्हणजे गडावरती जी महिनावारी असती त्या महिनावारीला पण दिंड्या ह्या आमच्या गावातून जात असतात. त्या दिंड्या पण ह्या रस्त्यामुळे बंद झाल्यात. येणाऱ्या मुलांना अडचणी येतात. मुलांना ज्या मुलं शाळेत आहेत आष्टीला, त्यांच्या ज्या बस येत होत्या त्या बस पण ह्या रस्त्यामुळे बंद झाल्या. त्यांनी रस्ता उखळला आहे, त्यांनी खडी टाकली, मुरुम टाकलाय, ती सारी खडी वर आली. आता साऱ्या गाड्या रस्त्याने रस्त्याने याय जायने पण रस्ता राहिलेला नाही. तुम्ही आता ज्या रस्त्याने आलात हा रस्ता तुम्ही पाहिला असेल, कशा गाड्या यायला की आहे का रस्ता? तुम्ही इथून पाठीमाग पाठीमागं जाऊन पहा देसूरपर्यंत निम्मा रस्ता केला त्यांनी, खडी टाकली, मुरुम टाकला, सारी खडी वर येऊन पडली त्याची. त्यामुळे मी ह्या उपोषणाला बसलो आहे आणि माझी मागणी एकच आहे की रस्ता त्वरित त्यांनी चालू करावा. उपोषण ज्या ज्या वेळेस ते रस्त्याचं काम चालू करतील त्यावेळेस मी उपोषण सोडील. नाही, सकाळपासून अधिकारी आले नाहीत, कोणी आले नाहीत. माझे जे ग्रामस्थ होते देसूरचे आणि चिंचाळ्याचे, हे ग्रामस्थ येऊन गेलेत, अधिकारी आले नाहीत, कोणी कर्मचारी येऊन गेले नाही. हो, निवेदनद्वारे त्यांना मी सतरा तारखे सतरा बाराला मी त्यांना एक पहिलं निवेदन दिलं होतं किंवा तुम्ही ह्या रस्त्याच्या गुत्तेदारावरती कारवाई करा, अन्यथा मी उपोषणाला बसणार आहे. तर त्यांना मी तीन तारखेला उपोषणाला बसन म्हणून असं एक निवेदन दिलेलं आहे. हे उपोषणाचं निवेदन आहे.
Aaj Marathi. हे लय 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 भारी.